35 वयाच्या आंटीचा शेतात दोन तरुणांसोबत जबरदस्त शरीरसंबंध. बीड जिल्ह्यातील सोनवाडी गावात शेतात उघडं झालं असं सत्य, ज्यामुळे एका रात्रीत कुटुंब, नातं आणि आयुष्य सगळं संपलं. बीड जिल्ह्यातील सोनवाडी गाव हे शांत शेतीप्रधान गाव. गावात फारसा वादविवाद नसायचा, पण एका घटनेने संपूर्ण गाव हादरून गेलं. गावातील एक विवाहित महिला काही महिन्यांपासून शेतावर जास्त वेळ घालवत होती. काम आहे असं सांगून ती रात्री उशिरा घरी यायची. पतीला संशय येऊ लागला, पण तो ती गोष्ट मनातच दाबून ठेवत होता. एका रात्री अचानक पती शेताकडे गेला. शेतात पोहोचताच त्याला काही हालचाली जाणवल्या. जवळ जाऊन पाहताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्याची पत्नी दोन तरुणांसोबत जबरदस्त शरीरसंबंध करत होती. पत्नीला अशा स्थितीत पाहून पतीचा संयम पूर्णपणे तुटला. तिघांमध्ये जोरदार वाद झाला. शब्दांचे भांडण वाढत गेलं आणि परिस्थिती हाताबाहेर गेली. आरडाओरड ऐकून आसपासचे शेतकरी धावत आले, पण तोपर्यंत गंभीर प्रकार घडलेला होता. क्षणिक राग, तुटलेला विश्वास आणि अपमानाच्या भावनेने भयानक परिणाम घडवून आणले. काही मिनिटातच संपूर्ण शेत परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. चौकशीतून अनैतिक संबंधाचा प्रकार समोर आला. ती 35ची आंटी त्या तरुणांसोबत दररोज शेतामध्ये कार्यक्रम करत असे आणि विशेष म्हणजे ते तरुण तिला शरीरसुखासोबत पैसेही देत असत. पण नवऱ्याने ऐनवेळी जाऊन त्यांना रंगेहात पकडले. पोलिसांनी सर्व संबंधितांना ताब्यात घेतलं आणि कायदेशीर कारवाई सुरू केली. सोनवाडी गावात आजही त्या शेताकडे पाहिलं की लोक कुजबुजतात, कारण एका चुकीच्या निर्णयाने अनेक आयुष्य कायमची बदलून गेली. या घटनेमध्ये कुणाचा जीव नाही गेला, परंतु या महिलेच्या नवऱ्यानं या घटनेनंतर फारकत घेतली. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.